भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे.
स्वीप प्रक्रिया ही साधारणतः दोन भागामध्ये विभागली जाते. सुरुवातीला स्वीपमध्ये मतदार नोंदणी केली जाते आणि त्यानंतर मतदानाच्या दिवशी मतदान वाढवण्यावर भर असतो. सुरुवातीला मतदार वाढवण्यासाठी लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही विविध उपक्रम घेतले आणि त्या उपक्रमामधून लातूर जिल्ह्यामध्ये साधारणतः 61,000 मतदारांची नोंदणी आम्हाला करण्यात यश मिळालं.
भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी.